महायुतीत जर कोणी त्रास देत असेल तर त्याचे कान टोचण्याची भूमिका त्यांच्या वरिष्ठांनी घ्यावी, अन्यथा अरेला कारे करण्याची भूमिका शिवसैनिकांना जमते, असा सूचक इशारा उत्पादक शुल्कमंत्री शंभूराज देसाई यांनी महायुतीतील सर सहकारी पक्ष भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांना दिला. आमदार anil babar यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंत्री शंभूराज देसाई, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे, जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील, माजी नगरसेवक अमोल बाबर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष suhas babar, महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, योगेश जानकर आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी atapadi चे तानाजी पाटील आणि suhas babar यांनी atapadi तील भाजप नेते आमदार gopichand padalkar, ब्रह्मानंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे विटाचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांचे नाव न घेता तक्रारीचा पाढा वाचला. मंत्री देसाई म्हणाले की, आमदार बाबर यांनी मला मंत्रिपद नाही दिलं तरी चालेल, मात्र माझ्या भागासाठी महत्त्वाचा असणारा टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याची मंजुरी आणि त्याला निधीची तरतूद झाली पाहिजे असे अगदी उठावाच्या वेळी सांगितलं होतं. अत्यंत शिस्तप्रिय आणि विकासासाठी कटिबद्ध असं त्यांचं नेतृत्व आहे. मंत्री केसरकर म्हणाले की, आमदार बाबर यांनी मतदारसंघात टेंभू योजनेचं पाणी आणलं. आता प्रत्येकाच्या शिवारात पाणी पोहोचविण्यासाठी पुढचे आमदार तेच असले पाहिजेत, यासाठी तुमची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी suhas babar यांना मोठं पद देऊ केलं होतं, मात्र आपल्या मुलाला पद नको, भागाला पाणी द्या असं म्हणणारे कदाचित ते एकमेव आमदार असतील, असे केसरकर यांनी सांगितलं. आमदार बाबर म्हणाले, मी राजकारणात आल्यापासून दुष्काळी भागातील लोकांचं कष्ट बघितलं, त्यामुळे आजची गर्दी आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मी भारावून गेलो. देशाच्या कोणत्याही भागात गेलात तरी आमच्या मतदारसंघातील गलाई बांधव भेटतात. त्यांचा उद्योग अडचणीत आहे, त्यांना सूक्ष्म लघु उद्योग म्हणून मान्यता मिळावी. आमच्या भागातील भाजीपाला, निर्यातक्षम द्राक्षे आणि डाळिंब आदी पिकांवर प्रक्रिया केंद्रे आवश्यक आहेत. तसेच atapadi औद्योगिक वसाहतीचा प्रश्न मार्गी लागावा अशी मागणी आमदार बाबर यांनी यावेळी केली. suhas babar म्हणाले की, आमचे राजकीय विरोधक काँग्रेस राष्ट्रवादीत नाहीत, तर महायुतीच्या घटक पक्षातील लोकच आम्हाला विरोध करतात. महायुतीचा धर्म ते पाळत नाहीत, मात्र आमच्यावर टीका करण्या करणाऱ्यांनी भाजपला जेवढी मदत केली नाही तेवढी मदत आम्ही केली.
Lekhani Samrat न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.